व्हिडिओ घेते, व्हिडिओ घेते. दिसली का?
एक मिनिट ताई, समोर बघा.
व्हिडिओ काढून द्यायला.
नवरदेवाची मामी. आमची बहीण तर अगोदरच घेतली आम्ही. ही घेऊ नको नवरदेवाची मामी इकडे. इकडे येऊन दे ना. ती कशी घेतात?
सगळ्या मुंग्या जुळायच्या.
लाईटिंग.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि ही माझी मोठी मुलगी आर्या आणि इकडं सोनी मामी आराम करते. तुम्हाला काल मी म्हटलंच होतं, आज आम्ही म्हणजे लग्नासाठी जाणार आहोत. तर कोणाच्या लग्नाला चाललो आहेत आम्ही आणि आज शौर्याबरोबर नाही, कारण की शौर्याची एक्झाम होती, त्याच्यामुळे शौर्याला स्कूलमध्ये सोडलं आणि साहेब, मी, आर्या, सोनी मामी, ज्ञानू मामा आम्ही चाललो आहेत लग्नाला. आणि लग्न जवळच मानवतला असल्यामुळे लवकर त्यांच्या शाळा होईपर्यंत आम्ही 2-3 तासामध्ये परत येणार होतो. आणि लग्नामध्ये आपली ताई भेटली, मोठी ताई आर्या खुश झालीत माऊला भेटून. आणि बाकी सर्व आमच्या जवळचे पाहुणे. तर कोणाचं लग्न? तर लग्न सोहळा माझ्या चुलत बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, किशोरचं. आणि किशोर हा शिक्षक आहे आणि त्याची पत्नी म्हणजेच आमच्या सुनबाई, त्या पण टीचर आहेत. आणि ह्या जोडीचा शुभविवाह मानवत येथे झाला आणि मानवतला आम्ही आलेलो लग्नासाठी. तर लग्ना मंडपामध्ये म्हणजेच मंगल कार्यालयामध्ये भरगच्च पाहुणे आलेले होते, वधू वराकडून दोन्हीकडूनही. आणि लग्न सोहळा म्हटलं की खूप छान प्रसन्न असं वातावरण आणि जोडीचं आगमन झालेलं आहे नवरदेव नवरीचं. आणि आमच्या पाहुण्या मंडळीच्या हातात अक्षदा पडलेल्या आहेत आणि अक्षदा घेऊन आम्ही वाटच पाहतो कधी मंगलाष्टिका चालू होतील आणि आम्ही त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकू. त्याच्यानंतर खूप सुंदर सुंदर छोट्या छोट्या मुली छान तयार झालत्या आणि मी पण छानपैकी तयार झालते. आणि ही सुंदर अशी साडी मी खास लग्नासाठी ऑर्डर केली ती. आणि तुम्हाला जर ही साडी हवी असेल तर इंस्टाग्राम पेजला मी याचा ID आणि नंबर पण मेन्शन केलेला आहे. तुम्हाला मागवायची असेल तर इंस्टाग्राम पेजकडून मागवू शकता किंवा कमेंटमध्ये DM करा. त्याच्यानंतर ह्या जोडीला शुभेच्छा दिल्या लग्न लागल्याच्यानंतर. आणि ही माझी मोठी ताई आणि मी. साहेब आलेले होते पण लग्न सोहळा खूपच मोठा असल्यामुळे साहेब आणि ज्ञानूमामा कुठं खालीच होते, तोपर्यंत आम्ही निघायची घाई होती, लवकर जाऊन त्यांना भेटून आलोत. आणि त्याच्यानंतर ही आपली छोटी फॅन भेटली मला आणि म्हणे, मॅडम मी तुमचे फार व्हिडिओ पाहते. आणि मला पण तिला भेटून खूप छान वाटलं आणि तिने तिचं नाव सांगितलं. त्याच्यानंतर हे आपण आपले व्हिडिओ पाहतात यूट्यूबचे, इंस्टाग्रामचे, तर ह्या पण पाहुण्या मंडळींना तिथं भेटले. मग त्यांच्यासोबत खूप जणी अशा होत्या की मी त्यांना ओळखत नव्हते, पण त्या सर्वजणी मला ओळखत होत्या आणि सर्वांना भेटून मला खूप छान वाटलं. आणि त्यांच्यासोबत व्हिडिओ वगैरे काढले, फोटो काढले आणि निघाले परत, कारण की वरमाईला भेटायचं राहिलं होतं, म्हणजेच माझ्या बहिणीला. आणि त्यांना भेटून गिफ्ट वगैरे द्यायचं. आणि म्हणजे घाई, निघण्याची घाई होती, लग्न झालं आणि घरी तुम्हाला म्हटलं होतं आर्यन आणि शौर्या दोघंही स्कूलमध्ये गेलेले होते आणि ते यायची घाई असते, त्याच्यामुळं लग्नाच्या टायमाला पोहोचलो आम्ही. आणि लग्न लागलं की लगेचच निघायचं केलं. आणि त्या अगोदर सर्वांच्या भेटीगाठी झाल्या, सर्व पाहुणे मंडळी बोलत होते, कारण की खूप दिवसाच्या नंतर मी तरी म्हणते लग्नामध्ये अवश्य जायला हवं, कारण की लग्नामध्ये भेटी होतात. काही का असेना, आपल्या आजकालच्या धावपळीच्या दुनियामध्ये लग्न सोहळा असा हा एक क्षण असतो की तिथे म्हणजे सर्व पाहुणे मंडळी, मित्रमैत्रिणी सर्वच भेटतात. तर आजच्या लग्नामध्ये पण म्हणजे माहेरचे पण होते आणि ताईच्या सासरचे पण होते, तर त्याच्यामुळे भरपूर पाहुणे मंडळीच्या भेटी झाल्या. आणि इथं पहा आमच्या म्हणजे भावजया, माझ्या भावजया, बहिणी सर्वांचा त्यांच्याच आवाजामध्ये तुम्हाला ऐकूया.
हो नाही यायला काय?
इकडून ये. अरे दिसेल ना. अरे इकडून घे, इकडून. अरे इकडल्या साईडने.
इकडून या रे, इकडून. इकडल्या साईडला.
अरे अरे इकडून. घे बा माही. नवरदेवाची मामी. आमची बहीण तर अगोदरच घेतली आम्ही. ही घेऊ नको नवरदेवाची मामी इकडे. इकडली येऊ दे ना. अरे.
आले का, आले का? आले म्हणलं लेकरं.
इकडे बघा. ह्या मोठ्या, ह्या लहान अक्का, त्या मोठ्या अक्का. इकडे घेऊ दे ना, आमची काकी घेऊ दे बाई, मावशी.
अरे.
मामी इकडून.
सगळ्या घे, सगळ्या.
मामी काय दिसेना? सगळ्या दिसल्या, मामी पण दिसल्या.
मामी दिसल्या,
सगळ्या लग्नाच्या निमित्ताने तरी भेटी होत्या, एरवी तर नाही.
ह्या मामी, ह्या मामी.
अहो, राधा वहिनी आमच्या ग माहिती आहे का?
राधा वहिनी कसं काही सांगणार?
काय तर राहिले इकडून.
ते तर साहित्य
बाई, ह्या विसरत नाही हो.
सर्वांना भेटून खुश झाले हे आमचे मामा आणि मामाला पण भेटले. त्याच्यानंतर हे आमच्या नणंदबाई, चुलत नणंदबाई येता. आर्याला म्हणतात प घेऊ दे, आर्या म्हणते नको, हसते. तर त्या म्हणतात नाही बाई, लाड केला पाहिजे तर भाचीचा. आणि असं मिळून कल्पनाताई येत आहे आमच्या आणि त्यांच्यासोबत पण थोड्याशा गप्पा मारल्या आणि लगेचच निघायची घाई होती. आणि खूप छान स्वभाव आहे त्यांचा, हसी मजाक करतात. आणि त्याच्यानंतर आम्ही नणंद भावजया परत निघालो आणि परत येता येता मानवतून आम्ही यशवाडीलाच म्हणजेच मारुती रायाच्या दर्शनाला गेलो. शनिवार असल्यामुळे यशवाडीचं दर्शन घ्यायलाच हवं, तर त्याच्यामुळं साहेबांनी नंतर शौर्याच्या आवडीचा पेढा घेतला, कारण की शौर्या बाळ घरीच होतं आणि तिला पेढा खूप आवडतो, त्याच्यामुळं साहेबांनी पेढा घेतला. त्याच्यानंतर आम्ही दर्शनाला आलो, दर्शन घेतलं आणि आमचा कॅमेरामॅन म्हणजेच आमची आर्या मागेच होती. आणि त्याच्यानंतर सोनी मामीने पण दर्शन घेतलं आणि प्रसाद आर्याने आणून दिला माझ्याकडे. त्याच्यानंतर प्रसाद वगैरे ठेवला. आणि यशवाडीला खरंच जीही तुम्ही मनातून इच्छा मागता किंवा तुमच्या इच्छा पूर्ण होतील असा हा यशवाडीचा मारुती आहे. आणि खरंच लहानपणापासून खूप म्हणजे ज्यांनीही मारुतीरायावर श्रद्धा ठेवली तर त्यांचे काम पूर्णच होतात. आर्याचं पण दर्शन झालं. बऱ्याच वेळेस तुम्ही म्हणतात आर्याला व्हिडिओमध्ये का घेत नाही, आर्याला सोबत कुठे नेत नाही. आणि सहसा आर्याचा अभ्यास आणि आर्याला वेळ पण नसतो, तर त्याच्यामुळं आणि तिला विशेष व्हिडिओमध्ये यायला आवडत पण नाही. पण कधी कधी आल्याच्यानंतर असती. आणि नंतर निघालो आता. हे यांची लाईनमध्येच होते शिवदास आणि ज्ञानूमामा, तर त्या दोघा. आणि दर शनिवारी इथं महाप्रसाद असतो. पंक्ती बसलेल्याच आहेत पहा, केवढा मोठा सभा मंडप आहे. आणि आर्या दिदी आणि हे साहेब पहा, कारण की पुरुष मंडळीची रांग जास्त होती आणि आमची लवकर झालं दर्शन, त्याच्यामुळं आम्ही येऊन गाडीकडे बसलो आहेत. आणि आता घराकडे निघण्याची घाई, कारण की ही बच्चे कंपनी पहा स्कूलमधून आलते. आर्यन सायकल खेळतोय आणि ज्ञानूमामा गाडी लावतोय. आता आलोत घरी. तर घरी आल्याच्यानंतर हे माझ्या म्हणजे काच कसे ते हे होत आहेत साडीचे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि आजचं माझं लुक कसं वाटलं, माझी साडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.